आज खासदार कल्याण काळेंचा निषेध करण्यात आलेला आहे. विविध संघटना, भारतीय जनता पार्टीचं काय धोरण आहे?
वेगवेगळ्या समाज माध्यमातून आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं, विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं जे काही आज खासदार कल्याण काळेच्या विरोधात आंदोलन उभं केलं सावरकर चौकामध्ये, सर्वप्रथम या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणानं पाठिंबा आहे. ज्या कल्याण काळेंनी पवित्र अशा हिंदू समाजाच्या दीपावली स्नेहमिलनाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्यातील जनतेचा अपमान त्या ठिकाणी केला आणि ज्या लोकांनी ढवळ्या दिवसा गायी कापल्या, अशा गायी कापणाऱ्याला सगळ्या जनतेचं म्हणणं होतं याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. पवित्र असा सण गणपतीच्या सणाच्या वेळेला त्या लोकांनी गाय कापली आणि सोशल माध्यमावर, सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण जालना शहर रस्त्यावर आलं. जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही गणपतीचं विसर्जन होऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्यावेळेला घेण्यात आली होती. आता मात्र परवा दीपावली स्नेहमिलनाच्या निमित्तानं कल्याण काळेंनी जे भाषण केलं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ होता. याचा अर्थ असा होतो की कल्याण काळेंना त्या गायी कापणार लोकांचं समर्थन त्या ठिकाणी करायचं होतं आणि म्हणून त्या कल्याण काळेच्या विरोधामध्ये आज सावरकर चौकामध्ये आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणानं पाठिंबा आहे. या ठिकाणी कल्याण काळेंना जोपर्यंत राजीनामा देणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी खासदाराचा कार्यक्रम असेल त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील आणि त्या काळेचा धिक्कार करतील, त्या काळेचा निषेध करतील, अशा प्रकारचं आवाहन मी महानगर जिल्हा अध्यक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो.
या वक्तव्य करत असताना तुमच्या मित्र पक्षाचे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते.
आमचं तेच म्हणणं आहे की दीपावली स्नेह पवित्र हिंदू समाजाचा दीपावली स्नेह मिलन आणि त्या स्नेहमिलनामध्ये गायी कापणाऱ्यांचं समर्थन करणाऱ्या खासदार काळेंचा धिक्कार जेवढे काही मंचावर उपस्थित होते मंडळी सर्वांनी त्या खासदाराचा त्या ठिकाणी निषेध करायला पाहिजे होता आणि लगेच त्या दीपावली स्नेहमिलनामधून काढता पाय त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होता, असं माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी.
दिलगिरी व्यक्त केली कल्याण काळेंनी पत्राच्या माध्यमातून.
ज्या जालना जिल्ह्यातील गोरगरीब जनतेनं खासदाराला काही विकासाचं काम करेल म्हणून निवडून दिलं होतं, दिलगिरी व्यक्त करून होत नाही, लात मारायची आणि पुन्हा पाया पडायचं हे आमचं सनातन हिंदू समाज त्या ठिकाणी कधी मान्य करणार नाही आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कल्याण काळेचा राजीनामा या ठिकाणी झाला पाहिजे एवढीच आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
कल्याण काळे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गद्दारी कल्याण काळे तेरी बारी.
श्रीराम रामचंद्र की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! बजरंग दल! रामचंद्र की जय! मला कल्याण कार्याला म्हणायचं.